नमस्कार, हे बघा आता आपली नारळी पौर्णिमा जवळ आली आहे. आता आपण नारळी भात बनवूया. आता सुरुवात करते. हे बघा, हे दोन चमचे छोटे तूप आहे आपले चहाचे, आणि लगेच त्याच्यामध्ये आपण हे दालचिनी घालून घेऊया. 2 तुकडे आहेत, एक वेलची आहे गोड वेलची, आणि 6-7 मिरी आणि 3 लवंग आहेत, आणि हे तेजपत्ते 2 पानं आहेत. आता याच्यामध्ये आपण हे लगेच तांदूळ घालून घेऊया. बघा, मी 15 मिनिटं धुवून बासमती तांदूळ मी 15 मिनिटं म्हणजे स्वच्छ 3 पाण्याने धुवून ते 15 मिनिटं असे सुकून ठेवले, म्हणजे असे पाणी गळून दिलं. आणि आता हे आपण भाजायला घेऊया. हे जास्त पण भाजायचे नाहीत, थोडासे, उगाच 2 मिनिटंच आपल्याला हे भाजायचे आहेत बारीक गॅसवर, कारण जो गरम मसाल्याचा जो स्वाद आहे ना ते त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून हे आपण भाजून घेऊया. आता लगेच त्याच्यामध्ये बघा मनुके घालून घेऊया. लगेच एक काजू घेऊन 6-7 काजू घेतले, असे उभे कापून घेतले आहेत, आणि बदाम आहेत तेही 6-7 आहेत, आणि छोटी अर्धी वाटी मनुके आहेत. हे बघा आता एक नारळ मी त्याचं चव काढून मिक्सरला वाटून घेतलं, त्याचं दूध काढून घेतलंय. आता आपल्याला ह्या दुधामध्ये शिजवायचं आहे नारळाच्या. आणि लगेच हे बघा केसर मी दुधामध्ये भिजत ठेवलेलं आहे, त्याला 15-20 मिनिटं तरी झाली आहेत भिजून. हे बघा आपण थोडं चवीपुरता मीठ घालूया. हे बघा आता आपण याच्यामध्ये लगेच साखर सुद्धा घालून घेऊ. अर्धी वाटी साखर आहे. गोड आपल्या चवीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही, किती गोड पाहिजे ते. आता हे असं हलवून लगेच झाकण ठेवून देऊ.
हे बघा, असं झाकण ठेवून देते. गॅस मध्यम ठेवायचा, एकदम मोठा नाही ठेवायचा. हे बघा, आता आपण उघडून बघूया. छान अशी वाफ आलेली आहे, शिजलेला आहे भात. हे बघा, छान असं शिजलेलं आहे. आपण गुळामध्ये बनवू शकता, मी साखरेत बनवलेला आहे. गुळातलं पण खूप टेस्टी लागतं असं भात बनवल्यानंतर. आता लगे याच्यात आपण हे ओलं नारळाचं चव घालून घेऊ थोडा वरून. नारळी भात म्हटलं म्हणजे नारळाचंच त्याच्यामध्ये सगळं येते, दुधापासून तर हे चवपर्यंत. तर परत थोडा झाकून ठेवते. हे बघा, आता आपण उघडून बघूया. नारळी भात आपलं हे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करते. आता परत झाकून ठेवूया. आज आपण हा नारळी पौर्णिमे सणासाठी नारळी भात बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.